मित्रांनो, सजीवांचं वर्गीकरण करत असताना त्यांचे जे काही साम्य आणि भेद आहेत त्याच्यानुसार त्यांना विविध स्तरांमध्ये विभागलं जातं आणि यामध्ये सगळ्यात वरचा स्तर जो आहे तर त्याला किंगडम म्हटलं जातं आणि सगळ्यात खालचा स्तर तर त्याला स्पीसीज म्हटलं जातं. आता अशा वेळेस किंगडम टू स्पीसीज हा सिक्वेन्स जो आहे तर हा बरेच वेळेस एक्झाममध्ये विचारलेला आहे आणि हा सिक्वेन्स लक्षात ठेवणं विद्यार्थ्यांना त्रासदायक जातं. यालाच Taxonomic hierarchy म्हणून देखील ओळखलं जातं आणि ही हायरार्की तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी अगदी एक साधं सोपं वाक्य मदतीला येऊ शकतं. वाक्य काय तर King Paul cried out for good soup. वाक्यामधलं जे काही प्रत्येक शब्द आहे तर त्या शब्दाचं पहिलं अल्फाबेट आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. K for kingdom, P for phylum, C for class, O for order, F for family, G for genus आणि S for species. मग यामध्ये सगळ्यात जास्त साम्य असणारे जे काही सजीव आहेत ज्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन होऊ शकतं आणि फर्टाईल ऑफस्प्रिंग जन्माला येऊ शकतं तर ते सगळे एका स्पीसीजमध्ये असतात. आणि जसं आपण स्पीसीजकडून किंगडमकडे जातो ना तसं तसं त्या सजीवांमधलं साम्य कमी होत असतं आणि वैविध्य मात्र वाढत असतं. तर मित्रांनो, ही Taxonomic hierarchy या साध्या सोप्या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवू शकता. धन्यवाद.